गेटवे ऑफ इंडिया जवळच्या समुद्रात ही घटना घडली आहे. बोटीत तीसहून अधिक प्रवासी असल्याची माहिती समोर येते. बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असून दोन बोटींचा एकमेकींना धक्का लागल्यानं ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
मुंबई शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंडजवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी ही घटना घडली आहे. ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या एकशे एक प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी साडेसात पर्यंत तेरा जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये तीन नौदलाचे आहेत आणि दहा नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. दोन गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं. या बचाव कार्यामध्ये नौदलाचे अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. अद्यापही शोध कार्य सुरू आहे, त्यामुळे याची अंतिम माहिती उद्यापर्यंत आपल्या हातामध्ये येईल. सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेल्या आहेत. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना पाच लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल.